बार्शी तालुक्यातील वैराग नगरपंचायतीच्या सभापती पदाच्या निवडी जाहीर. आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास तहसीलदार FR Shaikh यांनी विषय समिती सभापती निवडणूक घेतली. त्यानुसार अतुल अशोक मोहिते यांची पाणीपुरवठा व जलनिस्सारण समितीच्या सभापतीपदी, तर नागनाथ नामदेव वाघ यांची सार्वजनिक आरोग्य व दिवाबत्ती विभाग समिती सभापतीपदी, तर श्रीमती जैतुनबी गफूर बागवान यांची महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी निवड करण्यात आली. वैरागचे उपनगराध्यक्ष निरंजन प्रकाश भूमकर यांची सार्वजनिक बांधकाम व नियोजन विकास समिती सभापती निवड करण्यात आली. तसेच वैरागच्या नगराध्यक्षा सुजाता संगमेश्वर डोळशे यांची स्थायी समिती सभापतीपदी निवड करण्यात आली. या निवडीवेळी मुख्याधिकारी चरण कोल्हे, नायब तहसीलदार रवींद्र सानप, मंडल अधिकारी ND Landge, महसूल विभाग अधिकारी MS Jadhav, तसेच महादेव ढोले, खंडेराया घोडके, रौफ बागवान, श्याम मगर, सतीश सुरवशे व सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व कर्मचारी, अधिकारी व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण वाघमारे यांनी केले, तर आभार सचिन पानबुडे यांनी मानले.
नमस्कार, मी निरंजन प्रकाश भूमकर, वैराग नगरपंचायत उपनगराध्यक्ष. आज विशेष समिती नगरपंचायत यांच्या दरवर्षीप्रमाणे यावर्षी निवड झाली. तर ह्या निवडीमध्ये पाणीपुरवठा व स्वच्छता समिती सभापती श्री अतुल अशोक मोहिते यांची निवड झालेली आहे. तसेच आरोग्य व दिवाबत्ती ह्या सभापतीसाठी नागनाथ वाघ यांची निवड झालेली आहे. तसंच महिला व बालकल्याणसाठी जैतुनबी गफ्फूर बागवान यांची निवड झालेली आहे.
नमस्कार, मी नागनाथ वाघ, नगरसेवक, वैराग नगरपंचायत. मी यापूर्वी आरोग्य विभागाचा सभापती म्हणून मालकांनी माझ्यावर विश्वास टाकलेला होता. तसेच याही वेळेस नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सगळे नगरसेवक व आमच्या पार्टीतील सर्व ज्येष्ठ नेत्यांनी परत एकदा माझ्यावर आरोग्य विभागाची जबाबदारी टाकलेली आहे आणि ती जबाबदारी ही अतिशय मोलाची आणि महत्त्वाची आहे याची जाणीव मला आहे आणि आज त्या विश्वासाला पात्र राहून काम करण्यासाठी मी प्रयत्न करीन. धन्यवाद.